काँग्रेसच्या सरंजामशाहीचा आणखी एक दाखला. 13 खासदार निवडून आल्यानंतर राज्यात काँग्रेसने आपले खरे रंग दाखवायला सुरुवात केली. काँग्रेस अध्यक्ष नाना पटोलेंनी एका शेतकऱ्याकडून आपले पाय धुवून घेतले, तर आज चंद्रपूरच्या नवनिर्वाचित खासदार प्रतिभा धानोरकरांचे सख्खे बंधू यांनी खाण अधिकाऱ्यांना मारहाण केली. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंनी या चुकीच्या पद्धतीने केलेल्या कृत्याचा निषेध म्हणून भारतीय जनता पार्टी भंडारा जिल्हा वतीने गांधी चौक भंडारा येथे महाराष्ट्र काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या निषेध प्रदर्शन करण्यात आला. या प्रसंगी भारतीय जनता पार्टीचे जिल्हा महामंत्री आशू गोंडाने, जिल्हा उपाध्यक्ष रुबी चड्डा, शहर अध्यक्ष सचिन कुंभलकर, कृष्णकुमार भत्रा, युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष निशिकांत इलमे, प्रशांत निंबोळकर, शैलेश मेश्राम, भूपेश तलमले, नितीन तुमाने, चंद्रकला भोपे, बंटी तांडेकर, नयन वंजारी, जया हिंगणे, माधुरी तुमने, यश ठाकरे तसेच मोठ्या संख्येने पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.